शिवभक्त उभे असतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे असतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कोणाला भीती, आदर्श आमचे शिवछत्रपती, आदर्श आमचे शिवछत्रपती. पर मुलकामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांनी शिवरायाला वाढवलं, घडवलं आणि रंजल्या गांजल्यातून स्वराज निर्माण करण्याची प्रेरणा दिली, अशी ती राजमाता, राष्ट्रीय माता मासाहेब जिजाऊ. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत, हिंदवी स्वराज्याचे जनक छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही, असे ते संभाजी महाराज. दिवसभर खराटा घेऊन गाव स्वच्छ करायचे आणि रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांचे डोकं स्वच्छ करणारे ते संत गाडगे बाबा. मुलींना ज्यांच्यामुळे खऱ्या अर्थाने शिक्षण मिळालं असे ते क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले. अशा या अनेक महामानवांना वंदन करून आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला नतमस्तक होऊन इथे उपस्थित सर्व सर, मॅडम, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींना माझा मानाचा मुजरा. मी सर्वप्रथम तुम्हाला माझी ओळख करून देते. माझे पूर्ण नाव अर्णव उमेश गजबे. मी अरविंद इंडो पब्लिक स्कूल या शाळेचा 9व्या वर्गाचा विद्यार्थी आहो. शिवजन्मापूर्वी महाराष्ट्राच्या भूमीत अनेक परकीय सत्ता थैमान माजवत होत्या. लाखो मराठा सैनिक मुघलाच्या कैदेत तडफडून मारले जात होते. स्त्रियाची अब्रू लुटली जात होती. शेतकऱ्याचा कोणी कैवारी नव्हता. मराठी माणसावर अन्याय अत्याचार केला जात होत्या. अशा या परिस्थितीत महाराष्ट्राला हवा होता एक झनकार, धगधगता पेटता अंगार. अखेर ती वेळ आली आणि सह्याद्रीची गर्जना झाली आणि या सह्याद्रीच्या खुशीतून एक हिरा चमकला. भगवा तिळा चंदनाच्या शिवनेरीवर प्रकटला आणि 19 फेब्रुवारी 1630 रोजी मा जिजाऊच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. शिवराय लहानपणापासून अत्यंत हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे होते. शिवाजी महाराज हे सर्वगुण संपन्न राजे होते. कितीही मोठी संकटे आली, किती बलाढ्य शत्रू असला तरी ते घाबरून न जाता त्यांच्या सहकार्याच्या मदतीने त्या शत्रूशी झुंज देत एका वीरपुत्राने वयाच्या 16व्या वर्षी मुठभर मावळ्याचा जोर लावून महाराष्ट्राच्या भूमीवर भगवा फडकवला आणि स्वराज निर्माण केले. त्यानंतर त्यांनी एकामागे एक अनेक गड व किल्ले जिंकले. प्रतीव चंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शासनो शिवशैषा मुद्राय भद्राय राजते. म्हणजे शहाजीचे पुत्र शिवाजी यांच्या प्रतिपदेच्या चंद्रकोरीप्रमाणे वाढत जाणारे हे राज्य लोकांच्या कल्याणासाठी आहे, असे या मुद्रेचे अर्थ आहे. 6 जून 1674ला आपल्या राजाचा राज्याभिषेक करण्यात आला आणि सुमारे 350 वर्ष गुलामगिरीने ठळलेल्या जुर्मी शासनकर्तेने अन्यायाने त्रासलेल्या, अत्याचाराने ग्रासलेल्या गरीब जनतेला लोककल्याणकारी न्यायप्रिय राजा मिळाला. विजेप्रमाणे तलवार चालून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हालून गेला, वाघ नखेने अफजल खानाचा कोथळा फाडून गेला, स्वर्गात गेल्यावरही देवानी ज्याला झुकून मुजरा केला, असा मर्द मराठा माझा शिवरा होऊन गेला, असा मर्द मराठा माझा शिवरा होऊन गेला.
जगात अनेक राजे होऊन गेले, पण प्रत्येक राजाच्या पाठीमागे जर आपल्याला एक मोठे राजे दिसत असेल ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. त्याचे एकमेव कारण असे आहे की त्यांनी स्वराज्य तर निर्माण केलाच, शेतीला सुद्धा सुधारणा केली, पण शत्रूची मुलगी जरी आपल्या दारात आली तर सर्वप्रथम तिला आपली माय बहीण समजून तिची ओटी भरून तिच्या राज्यात परत वाट लावण्याचे काम फक्त ना फक्त माझ्या शिवाजी महाराजांनीच केले आहे. अशा या शूर पराक्रमी राजाचे 3 एप्रिल 1680ला निधन झाले. शिवाजी महाराजांचे चार ओळीत वर्णन करायचे म्हणजे 400 वर्षापूर्वी जिजाऊच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी डावा यासारख्या कुटक्षेत्राचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा, या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचा माप म्हणजे शिवबा, दुश्मनाच्या काळजातही पवित्र्याचे स्थान निर्माण करण्याचे किमयागार म्हणजे शिवबा, किमयागार म्हणजे शिवबा. मला इथे बोलण्याची संधी प्राप्त करून दिल्याबद्दल मी तुमचे खूप खूप आभार मानतो आणि तुम्ही मला शांततेने, शांतचित्ताने ऐकून घेतले त्याबद्दलही मी तुमचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय शिवाजी, जय भवानी.